नमस्कार. 63व्या महाराष्ट्र राज्य हौशी रंगभूमीवरील नाट्यस्पर्धेला कालपासून प्रारंभ झाला आहे. स्पर्धेतील पहिलं नाट्यपुष्प गुंफलं ते श्री शिवाई सहकारी पतसंस्था येळवण या संस्थेने. आजीचा बॉयफ्रेंड हे नाटक त्यांनी सादर केलं. अर्थात लेखक राजेश देशपांडे यांचे नाटक सर्वांना पोट भरून हसवणारं होतं. व्यावसायिक रंगभूमीला साजेल असे नाटक होतं. अर्थात हे व्यावसायिक रंगभूमीवरही नाटक गाजेल यात शंका नाही, अशी भन्नाट कॉमेडी या नाटकामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आजीचा बॉयफ्रेंड तर खरं म्हणजे कथानक थोडंसं वेगळंच आहे. रेगे कुटुंब आहे, कोकणातलं हे रेगे कुटुंब आहे आणि विशेष म्हणजे यांची मुलं परदेशात आहेत, त्यांची नातवंही परदेशातच आहेत आणि रेगेंचा नातू त्याच्या गर्लफ्रेंडसोबत गावी येतो. गावी येतो त्यावेळेला विशेष असतं की रेगे आजी आजोबांचा 50वा लग्नाचा वाढदिवस असतो आणि तो त्यांना सादर करायचा असतो. मात्र इथे रेगे आजी आजोबांचं जे भांडण दाखवलं आहे ते जबरदस्त कॉमेडी भांडण दाखवलं आहे. भन्नाट भांडण म्हणजे म्हातारा म्हातारी कशी भांडतात हे या लेखकाने अतिशय उत्तम मांडलं आहे आणि विशेष म्हणजे कलाकारांनी ते जिवंतपणे प्रेक्षकांसमोर नेलं आहे, तितकंच खरं मानायला पाहिजे. या कथेमध्ये असं आहे की जेव्हा तिची एक जुनी पेटी, त्या आजीचा नातू जेव्हा एक जुनी पेटी उघडतो, त्या पेटीमध्ये आजीला तिच्या शाळेत असताना तिच्या बॉयफ्रेंडने लिहिलेलं प्रेमपत्र सापडतं आणि मग जो काय गोंधळ उडतो तो भन्नाट म्हणजे भन्नाटच आहे. इथून पुढे कॉमेडीचे अक्षरशः फवारे निघतात. असं हे भयंकर आणि जबरदस्त कॉमेडी नाटक. खरं म्हणजे स्पर्धेला कॉमेडी नाटकाला कोण हात घालत नाही. एखादं सिरियस गंभीर नाटक घेऊन प्रेक्षकांसमोर जायचं आणि पारितोषिक पटकावायचं असा अनेक नाट्यसंस्थांचा प्रयत्न असतो. पण या संस्थेने प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करणारं, प्रेक्षकांना राज्यनाट्य स्पर्धा पाहायला बोलवणारं, आमंत्रण करणारं नाटक म्हणजे पहिलंच नाटक असं ठरलं, आजीचा बॉयफ्रेंड. मग त्या बॉयफ्रेंडचा जे पत्र सापडतं त्या बॉयफ्रेंडचा शोध सुरू होतो, कारण रेगे आजोबांचा संशय वाढतो आणि मग रेगे आजोबासुद्धा कबुली देतात की त्यांचं रती नावाच्या एका मुलीशी शाळेत असताना प्रेम होतं आणि मग रतीचा शोध सुरू होतो. असं हे जबरदस्त विनोदी नाटक. मग ते वर्तमानपत्रात जाहिरात देतात आणि जाहिरातीवरून मग हे दोघांचाही शोध लागतो आणि मग पुढे रंगमंचावरती येते तो शेवटचा एक धमाल प्रसंग.
या नाटकाचं दिग्दर्शन सचिन शिंदे यांनी अप्रतिम केलं. पहिले 2-3 प्रवेश जरा थोडेसे संथ गतीने किंवा त्यात थोडी पकड ढिली वाटते, पण नंतर नंतर यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. साधारण जेव्हा सगळे कलाकार एकाच वेळी रंगमंचावर येतात तेव्हा हे कलाकार धमाल करतात. म्हणजे त्यांना एक एनर्जी मिळते, एकामेकाकडून जी एनर्जी मिळते ना, म्हणजे आजी आणि आजोबा यांच्याकडनं जी त्यांना एनर्जी मिळते बाकीच्या कलाकारांना सुद्धा, ती पण एक जबरदस्त आहे. सचिन शिंदे यांनी दिग्दर्शनाबरोबर आजोबा हे पात्र अतिशय सुंदर हाताळले, कारण ही दोन पात्र जी आहेत आजी आणि आजोबा ही संपूर्ण नाटकात रंगमंचावरती आहेत. 2.5 तास रंगमंचावरती वावरतात. खरोखर त्यांच्या एनर्जीचं आणि त्यांच्या मेहनतीचं कौतुकच करावं लागेल. आजीची भूमिका प्रज्ञा वारणकर यांनी केली आहे. अँजेलिना जी त्या नातवाची गर्लफ्रेंड दाखवली आहे तिची भूमिका प्राची रिंगे यांनी केली आहे. शुभची भूमिका चैतन्य राव यांनी उठवली आहे. विशेष भाव खाऊन जाते ती समीक्षा जाधव यांची रती राणी ही भूमिका अतिशय अप्रतिम त्यांनी साकारली आहे. आणि सगळ्यात लक्षवेधी भूमिका ठरली ती म्हणजे विजय मिरगे यांची मदन बाणे. त्यांनी जो काही मदन बाणे साकारलाय ना, म्हणजे इतका तुफान कॉमेडी आणि कॉमेडीची उंची आहे ना त्या शेवटच्या प्रसंगात खूप वर जाते. आणि हे सगळं काम मदन बाणेच्या भूमिकेत विजय मिरगे करतात. नेपथ्य अतिशय अप्रतिम नेपथ्य, कोकणातलं घर म्हणजे चिरेबंदी घर जे काही दाखवलंय दीपक लांजेकर आणि रोशन पळवेकर यांचं सुद्धा कौतुक करावं लागेल. नेपथ्याच्या पारितोषिकामध्ये ह्या नाटकाचा विचार करावाच लागेल. पार्श्वसंगीत संग्राम लवटे यांचं पार्श्वसंगीत, हा हा म्हणजे कोकणातलं घर म्हणजे म्हैशीचा हंबरडा आणि कावळ्याची करकर, ते जे काही टायमिंग साधले ना पार्श्वसंगीताने ते पाहण्यासारखंच आहे आणि ते कौतुकास्पद आहे. प्रकाश योजना स्वप्नील आगवेकर यांची आहे. रंगभूषा उदय तांगडी, निलेश कोते यांची आहे. सुरुवातीला थोडासा आजीचा वीक हरलेला दिसलाय, पण तिने दुसऱ्या प्रवेशात तो मात्र व्यवस्थित केला आणि त्यामुळे ती सुंदर आजी दिसते. वेशभूषा चैताली जोशी आणि श्रद्धा माळवदे यांची आहे. अतिशय अप्रतिम नाटक. या नाटकाने पहिला दिवस गाजवला असंच म्हणावं लागेल.
सगळे सुखाचे क्षण असे कनवटीला कोरून ठेवतो हो आयुष्यभर. आणि दुखावलेल्या मनाची जी तळमट ना, चुलीच्या थोडंसं डोळ्यातून पाणी आलं असं सांगून वाहून टाकायचं. म्हणून ते इकडे संसार टिकतात हो आपल्याकडे.
बघ अंकुश, बघ बघ, किती निर्लयपणाची बायको मिळाली तुला. आणि तू रिक्षावर जाऊन शेणीतोय. अरे बरं झालं तू मला तेव्हा विचारलं नाहीस ते. तू वाट उद्या विचारशील म्हणून वाट बघत होते मी तुझी. आणि अचानक बाबांची बदली झाली, आम्ही हे गाव सोडून निघून गेलो. खरं तर वाचले मी, नाहीतर त्या भल्या वयात तुझ्या प्रेमात पडले होते. तेव्हा त्याला होकार दिला असता आणि आज अशी ही अशी पस्तावले असते.
म्हणजे तुमचं काहीतरी होतं?
नाही. अरे ह्याने माझ्याकडे कधी मान वर करून पण बघितलं नाही. दिसशील प्रकाश मला तुझ्याबद्दल.
मी बोलते. लपविलास तू हिरवा चाफा. आ.
घेऊन आलो.
मंगेश, शी, अरे एवढा विश्वास आहे तुझा तुझ्या बायकोवर? हा, सत्य साबित करण्यासाठी तुला ते इकडे आणलं?
आधी त्यासाठीच तिकडे गेलो होतो,
मग?
पण यांची गोष्ट ऐकली आणि मत बदललं माझं. आता यांना यांच्या मुलांनी आणि सुनेने वृद्धाश्रमात टाकलं आणि ते गेले परदेशात निघून. बरं, हे स्मृतिभ्रंशी, यांना काहीच आठवत नाही, म्हणून त्यांना इकडे घेऊन आलो. आता ते माझ्यासोबत राहतील. तुम्ही जाताय ना सगळे? मला वाटलं एव्हाना तुम्ही गेला असाल, पण असो, आता हे माझ्यासोबतच राहणार आहे. कारण यांची अवस्था माझ्यापेक्षा काही वेगळी नाही. फक्त यांना आठवत नाही म्हणून हे सुखी आहे. हे खुलिया ओ मदन माने, आता अख्ख्या प्रवासात मिनटा मिनटाला नावं बदलत होता. हे किमान याचं हजरजबाब नाव असेल.
ए, पण हाच मदन आहे ना तो?
हो, हाच आहे तो मदन. शाळेत असल्यापासून असाच होता.
हो.
सगळी मुलं याला शाळेत चिडवायची, ए म्हातारा, ए म्हातारा म्हणून. हो की ना रे मदन?
ओळखलं, ओळखलं वाटतंय मी आजी.
आता मंचा.
मी मदन.